बुलेटिनमध्ये स्वागत. आपण महाडला जाणार आहोत. उद्धव ठाकरे महाडमध्ये दाखल झालेले आहेत. महाडमध्ये त्यांची सभा होतीये. दरम्यान चवदार तळ्यावर आंबेडकर स्मारकाला उद्धव ठाकरे भेट देणार आहेत. चवदार तळ्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला त्यांनी भेट दिली आहे. छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत अभिवादन त्यांना केलंय. उद्धव ठाकरेंची महाडमध्ये आज सभा होतीये. त्याआधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला त्यांनी भेट दिली आणि त्यानंतर छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला, शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलेलं आहे. पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलंय. उद्धव ठाकरे महाडमध्ये आहेत. आज त्यांची संध्याकाळी महाडमध्ये सभा होते. भरत गोगावले यांच्या कार्यक्षेत्रामध्ये ही सभा होतीये. बारसू प्रकल्पासंदर्भात ते काय बोलतात हे बघणं महत्त्वाचं आहे. सभेआधी त्यांचे महाडमध्ये काय नियोजित कार्यक्रम आहेत ते आपण बघतोय. गेले आठवडा दोन आठवडे बारसू रिफायनरीवरनं रण पेटलेलं असतानाच मागच्या आठवड्यात शरद पवारांनी राजीनामा दिला. त्यानंतर पूर्ण आठवडाभर शरद पवारांच्या राजीनाम्याविषयी चर्चा सुरू झाली. आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्या संपर्कात आहेत. थेट महाडहून ते आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी सविस्तर बोलूया. अजित, महाडमध्ये उद्धव ठाकरे दाखल झालेले आहेत. संध्याकाळी त्यांची सभा आहे. त्याआधी त्यांचे काय नियोजित कार्यक्रम आहेत, आत्ताचं काय अपडेट? अजित.
सुवर्णा, उद्धव ठाकरे जे आहेत ते शासकीय विश्रामगृह महाड येथे पोहोचलेले आहेत. हे मागचं जे पाहतेस ते शासकीय विश्रामगृह आहे आणि या ठिकाणी महाडमधील असेल किंवा इतर महत्त्वाचे नेते जे आहेत यांची बैठक किंवा त्यांच्या भेटीगाठी घेतल्या जातील आणि त्यानुसार पुढचं नियोजन जे आहे ते केलं जाईल. कशा पद्धतीनं संध्याकाळच्या सभेमध्ये काय प्रामुख्याने मुद्दे असतील किंवा काय अनेक मुद्द्यांवर चर्चा केली पाहिजे, जी भाषणे होतील त्या भाषणांमध्ये कशा प्रकारचे सगळे मुद्दे असले पाहिजेत, या गोष्टींवर चर्चा होईल. त्याच पद्धतीनं इथले जे पदाधिकारी आहेत, काही जणांचा प्रवेश आहे तर काही जणांच्या काही संघटनात्मक काही गोष्टी असतील तर त्या सगळ्या गोष्टींवर चर्चा केली जाईल. हा शासकीय विश्रामगृह जो आहे तो अगदी जे सभेचं मैदान आहे त्या सभेच्या मैदानाला लागूनच आहे. हे इथे झेंडे जर आपण पाहिले तर ह्या जो शासकीय विश्रामगृहाचं कंपाऊंड संपल्या संपल्यास लगेच चांदे म्हणून जे ग्राउंड आहे त्या ग्राउंडवरच ही सभा आहे आणि या सभेचा इथून आपण स्टेज देखील पाहू शकतो. जर पाहिलं तर अगदी सभेच्या स्थळी लागूनच हे संपूर्ण गेस्ट हाऊस आहे आणि इथं जवळपास एक तास ते आराम करतील आणि काही वेळ जे आहेत ते पदाधिकारी असतील, नेते मंडळी जे असतील त्यांच्यासोबत विविध विषयांवरती चर्चा केली जाईल. या पार्श्वभूमीवरती उद्धव ठाकरे यांचं जवळपास एक साधारणपणे 7:30 ते 7 दरम्यान समोर जी सभा आहे जी त्या ठिकाणी ते येतील असं सांगितलं गेलेलं आहे. त्यापूर्वी वरिष्ठ जे त्यांचे नेते मंडळी त्यांची चर्चा केली जाईल. फक्त रायगडमधून नाहीत, कोकणामधून नाही, तर राज्यभरातून अनेक लोक आल्याचं जे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील वरिष्ठ नेते आहेत त्यांचं म्हणणं आहे. काही जण संभाजीनगरहून आलेले आहेत, तर काही जण सातारा या भागातून देखील आलेले आहेत. तर हे सगळे जी आलेले इथे शिवसैनिक आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे, त्यांची सभा संध्याकाळी होणार आहे आणि त्याकरता कशा पद्धतीने उद्धव ठाकरे बोलतील आणि काय बोलतील याकडे सगळ्यांचं लक्ष लागू नये. कारण का वज्रमूठ सभा जी आहे पुढच्या त्या काही काळापर्यंत रद्द करण्यात आलेल्या आहेत. याचबरोबरीनं शरद पवार यांनी जो राजीनामा दिला होता आणि राजीनामा परत घेतला होता, या सगळ्या गोष्टींवरती पहिल्यांदाच हे सगळं नाट्य झाल्यानंतर पहिल्यांदाच उद्धव ठाकरे यांची सभा आहे, त्यामुळे याविषयी देखील उद्धव ठाकरे या सभेमध्ये बोलतील असं सांगितलं जात आहे. दुसरीकडे जर पाहिलं आपण तर मधल्या काळामध्ये मवियामध्ये जे काही वाद होते त्या की मवियातले अनेक नेते जे आहेत ते एकमेकांवरती टीका करत होते, यावर देखील काही बोलतील का हे देखील पाहावं लागेल.
हो
त्याचबरोबरीनं सर्वात महत्त्वाचं म्हणजे शरद पवार यांचं पुस्तक जे आहे लोक माझे सांगाती, या पुस्तकामध्ये शिवसेनेवर शरद पवार यांनी बऱ्यापैकी त्यामध्ये लेख अनेक गोष्टी लिहिल्या आहेत, त्यावरती संजय राऊत यांनी देखील टीका केली होती. त्या सगळ्या गोष्टींवर देखील उद्धव ठाकरे बोलतील का हे देखील पाहावं लागेल. त्यामुळे उद्धव ठाकरे यांची सभा जी आहे आजची ही एकंदर सर्वच मुद्द्यांना धरून आणि
नक्की. अजित, महाडमध्ये उद्धव ठाकरेंची सभा होतीये तर तिकडे आदित्य ठाकरे पुण्यामध्ये आहेत. या आदित्य ठाकरे पुण्यामध्ये आहेत, वेताळ टेकडीची पाहणी करणार आहेत, याविषयी आपण बोलूया आमचे प्रतिनिधी वैभव सोनवणे यांच्याशी. वैभव, काय अपडेट?
सुवर्ण वेताळ टेकडी बचाव जी कृती समिती आहे या सगळ्या पर्यावरणवाद्यांना भेटण्यासाठी आणि एकूण वेताळ टेकडीच्या जवळून जो रस्ता नियोजित आहे ज्याला विरोध होतोय त्या रस्त्याची माहिती घेण्यासाठी, सगळी माहिती घेण्यासाठी आज हे टेकडीवरती आले. सगळे पर्यावरणवादी कार्यकर्ते जे आहेत ते त्यांना हा प्रकल्प नेमका कसा जाणार आहे आणि टेकडीचा किती भाग जो आहे तो या प्रकल्पामध्ये बाधित होणार आहे याची कल्पना देत आहेत. या सगळ्या चर्चा ज्या आहेत त्यांच्या, त्या सगळ्या चर्चा एकूण पर्यावरणाच्या दृष्टीनं महापालिकांकडून जी झाडांची कत्तल होते वेगवेगळ्या प्रकल्पांच्या नावाखाली ते किती घातक आहे याबाबत बराच वेळ साधारण गेले अर्धा तास ही सगळी चर्चा सुरू आहे.
नक्की
हा संपूर्ण प्रकल्प त्यांनी समजावून घेतलाय आणि आता या संदर्भामध्ये काय करता येईल याबाबत त्यांची कृती समितीबरोबर चर्चा सुरू आहे.
नक्की, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. एक छोटासा ब्रेक, पहा फक्त news 18 lokmat.